नमस्कार विद्यार्थी मित्रो, आज आपण बी ए तृतीय वर्षातील पाचव्या सत्रामध्ये असणारा जॉग्रफी ऑफ इंडिया भारताचा भूगोल या भूगोलातील पेपरचा आपण अभ्यास करणार आहोत. मित्र, भारताचा भूगोल बघत असताना आपण अगोदरच्या तासांमध्ये भारताची प्राकृतिक रचना भारताची प्राकृतिक रचना बघण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. या भारताची प्राकृतिक रचना बघत असताना मग आपण बघितलं की भारताची प्राकृतिक रचनाचे जी काही वैशिष्ट्य आहे, अनेक असे विभाग आहे की सर्वसाधारणपणे पाच विभाग भारताच्या प्राकृतिक रचनेचे या ठिकाणी आपण केलेले आहे. त्यामध्ये उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश, त्यानंतर उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, त्यानंतर भारतीय पठारी प्रदेश, त्यानंतर चौथा विभाग किनारी मैदानी प्रदेश आणि पाचवा विभाग भारतीय बेटे. अशा प्रकारची वैशिष्ट्यपूर्ण अशी भारताची प्राकृतिक रचना ही आपल्याला दिसून येते. त्यामध्ये आपण उत्तर हिमालयीय किंवा उत्तरेकडील पर्वतीय प्रदेश जर आपण बघितला तर उत्तरेकडे जो काही पर्वतीय प्रदेश आहे ज्याला आपण हिमालय पर्वत असं म्हणतो, अशा या हिमालय पर्वताचा विचार या ठिकाणी आपण मागील तासापासून करत आहोत. मित्र हो, हिमालय पर्वतरांग अभ्यासत असताना की जी पाकिस्तानपासून तर ब्रह्मदेशापर्यंत असणारा या पूर्व पश्चिम अशा पद्धतीने ही रांग या ठिकाणी पसरलेली आहे. या रांगेचा व्यवस्थितरित्या किंवा उत्तर पर उत्तर भागातील पर्वतीय प्रदेशाचा व्यवस्थितरित्या अभ्यास करता यावा म्हणून आपण या ठिकाणी उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशाच्या अभ्यासासाठी दोन विभाग त्या ठिकाणी केला. एक म्हणजे एक विभाग हिमालयीन पर्वतीय प्रदेशाचा घेतला, एक विभाग हिमालयीन पर्वताचा घेतला की जो हिमालयीन पर्वताचा प्रदेश हा पाकिस्तानच्या पेशावर पासून तर या ठिकाणी असणाऱ्या ब्रह्म ब्रह्मपुत्रा नदीच्या, भारतामध्ये जिथे ब्रह्मपुत्रा नदी प्रवेश करते अशा दिहांग व्हॅलीपर्यंत असणारा हा भाग हा हिमालयीन पर्वतीय प्रदेश किंवा हिमालय पर्वतीय प्रदेश अशा नावानं या ठिकाणी अभ्यास करतोय आपण. तर दुसरा जो काही भाग आपण या ठिकाणी घेतला तो दिहांग व्हॅलीपासून तर उत्तर दक्षिण असणाऱ्या हिमालयाच्या पर्वतरांगेचा हा भाग आपण पूर्वांचल या एका वेगळ्या नावानं त्या ठिकाणी अभ्यासण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण करणार आहोत. मित्रो, हे दोन असे स्वतंत्र असे विभाग केल्यामुळं या उत्तरेकडील पर्वतीय प्रदेशाचा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे अभ्यास या ठिकाणी करता येईल, म्हणून आपण त्याचे दोन विभाग या ठिकाणी केलेले आहेत. त्यामध्ये मागच्या तासामध्ये आपण या हिमालय पर्वतीय प्रदेशाचा विचार करत असताना हिमालय पर्वतीय प्रदेशाचा हिमालय पर्वतीय प्रदेशाचा विचार करत असताना आपण या हिमालय पर्वतीय प्रदेशाचा देखील तीन विभागामध्ये विभाजन या ठिकाणी केलेलं आहे. का हा हिमालय जरी पर्वतीय प्रदेश असेल परंतु त्याचं देखील तीन विभागात विभाजन केलेलं आहे. कारण या हिमालयीन पर्वतीय रांगेच्या मध्ये ज्या काही रांगा वैशिष्ट्यपूर्ण अशा रांगा आपल्याला दिसतात त्यामध्ये तीन प्रकारच्या रांगा आपल्याला दिसतात आणि मग या तीन प्रकारच्या असणाऱ्या या रांगांना रांगांचा देखील आपण अभ्यास या ठिकाणी वेगवेगळ्या रांगेच्या नावाने या ठिकाणी करणार आहोत. त्यामध्ये हिमालय पर्वतातील असणारी सर्वात दक्षिणेकडील जी काही रांग आहे, भारताकडील असणारी रांग, जिला आपण शिवालयिक टेकड्या शिवालय टेकड्या या नावानं अभ्यासण्याचा प्रयत्न किंवा शिवालय शिवालिक टेकड्या या नावानं अभ्यासण्याचा प्रयत्न मागील तासापासून या ठिकाणी आपण करत आहोत. मागच्या तासामध्ये बघितलं की या ज्या काही शिवालय टेकड्या आहेत यांनाच आपण बाह्य हिमालय असं म्हटलेलं आहे.
आता शिवालिक टेकड्या किंवा बाह्य हिमालय याचा जर आपण विचार केला मित्र हो, तर आपल्याला असं दिसतंय हिमालय टेक हिमालय पर्वतरांगेच्या दक्षिणेकडील जी काही पर्वतरांग आहे, या हिमालय पर्वतरांगेच्या दक्षिणेकडील असणारी जी काही पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगेला शिवालिक टेकड्या असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. साधारणतः या पश्चिमेस पाकिस्तानातील पोता पोतवार पठारापासून पूर्वेस पूर्व भागामध्ये ब्रह्मपुत्राच्या खोऱ्यापर्यंत, या ठिकाणी ब्रह्मपुत्रेचं खोरं आहे, या ब्रह्मपुत्रेच्या खोऱ्यापर्यंत पोतवार अशा पठारापासून तर ब्रह्मपुत्राच्या खोऱ्यापर्यंत ही रांग शिवालिक टेकड्या नावाची ही रांग या ठिकाणी पसरलेली आहे. या रांगेचं वैशिष्ट्य आपण मागील तासामध्ये बघितलं की साधारणतः हिची उंची एक हजार ते एक हजार पाचशे मीटर उंचीची सर्वसाधारण ही रांग आहे. या रांगेची रुंदी काही ठिकाणी पन्नास किलोमीटरपर्यंत आहे, तर काही ठिकाणी अतिशय अरुंद पंधरा किलोमीटरपर्यंत अशी रुंद असणारी ही रांग प्रामुख्याने या ठिकाणी दिसून येतात. या रांगेमध्ये ज्या काही टेकड्या प्रामुख्यानं वैशिष्ट्यपूर्ण अशा टेकड्या आपल्याला दिसतात त्यामध्ये जम्मू टेकड्या, त्याचबरोबर डाल्फा, मिरी, मिशी, अंबोर अशा ज्या काही टेकड्या आपल्याला प्रामुख्याने या ठिकाणी दिसतात या शिवालिक टेकड्यांचाच भाग असलेला आपल्याला दिसतो. तसंच जर आपण बघितलं तर या ठिकाणी या शिवालिक टेकड्यानंतर आणि मध्य हिमालय, ज्याला आपण हिमाचल असं म्हणतो, मध्य हिमालय किंवा हिमाचल पर्वतरांग, तर मध्य हिमालय किंवा हिमाचल पर्वतरांग यांच्या दरम्यान नद्यांनी जे काही गाळाचं संचयन करून सपाट असा मैदानी प्रदेश काही भागामध्ये निर्माण केलेला आहे, त्याला डून असं म्हटलं जातं. आणि मित्र हो, अशा प्रकारचे जे काही डून आहे या डूनवरच मग ते डेहराडून शहर असेल किंवा उधमपूर, कोटली, कोटा, पाटली, चौखंबा अशा प्रकारचे डून हे याच शिवालिक टेकड्या आणि मध्य हिमालयाच्या दरम्यान असणाऱ्या या भागामध्ये की जिथं नद्यांनी गाळाचं संचयन केलेले आहे आणि त्यामुळे सपाट अशा पद्धतीनं जे काही भाग निर्माण झालेला आहे त्याला त्यांनी डून असं म्हटलेलं आहे. आणि हे डून प्रामुख्याने आपल्याला या ठिकाणी या शिवालिक टेकड्यानंतर या ठिकाणी आपल्याला दिसून येतात. शिवालिक टेकड्यांचं जर आपण वैशिष्ट्य बघितलं मित्र अजून एक, तर या शिवालिक टेकड्यांवर ज्या काही वनस्पती आढळतात, घनदाट प्रकारचे अरण्य आहेत, मात्र ही अरण्य उष्णकटिबंधीय प्रकारची पानझडी वने, खास करून या ठिकाणी उष्णकटिबंधीय प्रकारची पानझडी वने या शिवालिक टेकड्यावर आपल्याला दिसून येतात. तर अशा पद्धतीनं आपण मागच्या तासामध्ये शिवालिक टेकड्यांचा अभ्यास या ठिकाणी केलेला होता. त्यानंतर आपल्याला जो काही या हिमालय पर्वतीय प्रदेशामधला दुसरा दुसरी रांग अभ्यासायची आहे ती आहे हिमाचल किंवा बृहद हिमालय, सॉरी मध्य हिमालय. हिमाचल किंवा मध्य हिमालय या ठिकाणी जर आपण बघितलं की ही जी काही रांग आहे, कारण अशा या तीन रांगा या ठिकाणी आहेत. तुम्हाला हा जरी भाग या ठिकाणी दिसून येत असला तरी या पद्धतीनं या रांगा या ठिकाणी पसरलेल्या आहेत. स्वतंत्र अशा रांगा या ठिकाणी हिमालयाच्या आपल्याला दिसून येतात. अशा पद्धतीने या तीन रांगा एक, दोन आणि तीन, की त्यापैकी शिवालिक टेकड्यांचा आपण विचार केलेला आहे. आता जो काही विचार करतोय तो आहे मध्य हिमालयाचा किंवा हिमाचल या रांगेचा विचार या ठिकाणी आपण करतोय. मित्र, शिवालिक टेकड्याच्या उत्तरेला या शिवालिक टेकड्या झाल्या की जी काही पर्वतरांग आपल्याला दिसून येते ती आहे हिमाचल किंवा मध्य हिमालयीन पर्वतरांग. मध्य हिमालयीन पर्वतरांगा या प्रामुख्याने आपल्याला दिसून येतात. या रांगांनाच हिमाचल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. या रांगेची सर्वसाधारणपणे उंची समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत असलेली आपल्याला दिसून येते. आणि या रांगेची जी काही रुंदी आहे ही साठ किलोमीटर ते ऐंशी किलोमीटरच्या दरम्यान असलेली आपल्याला दिसते. या रांगेमध्ये देखील ही जी काही रांग आहे अगदी दक्षिणेला शिवालिक टेकड्या आणि उत्तरेला बृहद हिमालय यांच्या दरम्यान हिमाचल ही पर्वतरांग हिमालयाची, की जिला आपण मध्य हिमालय असं म्हटलेलं आहे, कारण मध्यभागी असल्यामुळं मध्य हिमालय असं म्हटलेलं आहे, ही मध्य हिमालयाची किंवा हिमाचलची पर्वतरांग या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या पर्वतरांगेचं काही वैशिष्ट्य जर आपण बघितलं की साधारणतः आपण बघितलं की शिवालय टेकड्यांची सर्वसाधारणपणे उंची एक हजार ते एक हजार पाचशे मीटर उंचीपर्यंतची समुद्रसपाटीपासून होती. मात्र ही त्यापेक्षा उंच, शिवालय टेकड्यांपेक्षा उंच असणारी दुसरी जी काही रांग आहे जिला आपण मध्य हिमालय किंवा हिमाचल असं म्हणतो, ही रांग साधारणतः समुद्रसपाटीपासून तीन हजार पाचशे ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत असणारी ही पर्वतरांग आहे. या पर्वतरांगेचा जर आपण विचार केला तर मित्र हो, या पर्वतरांगेची रुंदी जर आपण बघितली तर साधारणतः साठ किलोमीटर ते ऐंशी किलोमीटरच्या दरम्यान, काही ठिकाणी ती साठ किलोमीटर रुंद आहे तर काही ठिकाणी ती ऐंशी किलोमीटरपर्यंत रुंद असलेली आपल्याला दिसते. आपण शिवालिक टेकड्यांचा विचार केला होता त्यावेळेस अधिकाधिक रुंदी शिवालिक टेकड्यांची पन्नास किलोमीटरपर्यंत होते आणि कमीत कमी रुंदी ही पंधरा किलोमीटरपर्यंत आपल्याला दिसून येते. मात्र ही निश्चित त्यापेक्षा रुंद असणारी मध्य हिमालयाची ही पर्वतरांग प्रामुख्याने या ठिकाणी आपल्याला दिसून येते किंवा हिमालय हिमाचलची पर्वतरांग या ठिकाणी आपल्याला दिसते. या ज्या पद्धतीनं शिवालय टेकड्यांवर वेगवेगळ्या प्रकारची पर्वतरांगा आपल्याला दिसला, टेकड्या आपल्याला दिसून येतात की जम्मूमध्ये जम्मू टेकडी असेल किंवा अरुणाचल प्रदेशमध्ये डांगफा, मिरी, मिशी, अबोर या प्रकारच्या ज्या काही टेकड्या आपल्याला दिसतात तशाच प्रकारची पर्वत याही पर्वतरांगेमध्ये आपल्याला दिसून येतात. त्यामध्ये पीर पंजाल असेल, या ठिकाणी असणारा पीर पंजाल असेल, पीर पंजाल पर्वतरांग आहे. त्याचबरोबर धौलधर, त्यानंतर धौलधर पर्वतरांग आहे, त्यानंतर मसुरी, नागटिप्पा, महाभारत अशा प्रकारच्या पर्वतरांगा या मध्य हिमालयीन पर्वतरांगेवर आपल्याला दिसून येतात. साधारणतः या ज्या काही पर्वतरांगा आहेत या पर्वतरांगेपैकी सर्वात महत्त्वाची जी काही किंवा सर्वात मोठी असणारी जी काही पर्वतरांग आहे या मध्य हिमालयीन पर्वतरांगेपैकी ती आहे पीर पंजाल, की जी खास करून जम्मू काश्मीरमध्ये असणारी पर्वतरांग पीर पंजाल नावाची जी काही पर्वतरांग आहे ती प्रामुख्यानं या ठिकाणी असणारी पीर पंजाल ही पर्वतरांग या जम्मू काश्मीरमध्ये आपल्याला खास करून आढळून येते. या पर्वतरांगेत ही पर्वतरांग या ठिकाणी झेलम नदीच्या वायव्य भागामध्ये, झेलम नदीची जी काही झेलम नदी वाहते तिच्या वायव्य भागामध्ये खास करून आपल्याला ही पीर पंजाल पर्वतरांग दिसून येते. या पर्वतरांगेची सर्वसाधारण लांबी ही साधारणतः चारशे किलोमीटर पर्यंत असलेली आपल्याला दिसून येते. आणि या पर्वतरांगेची जी काही उंची आहे ही समुद्रसपाटीपासून चार हजार मीटर उंचीपर्यंत ही पर्वतरांग असलेली आपल्याला दिसते. म्हणजे या पर्वतरांगेवरील काही शिखरं ही चार हजार मीटरपर्यंत उंचीची असलेली आपल्याला दिसतात. या याच रांगेच्या आग्नेय भागामध्ये याच रांगेच्या आग्नेय भागामध्ये खास करून जर आपण बघितलं तर आपल्याला धौलधर नावाची जी काही पर्वतरांग आहे ही धौलधर नावाची पर्वतरांग या ठिकाणी दिसून येते. या धौलधर ही पर्वतरांग देखील तितकीच महत्त्वाची आहे, कारण या पर्वतरांगेवर साधारणतः दोन हजार दोनशे पाच मीटर उंचीवर असणारं सिमला हे थंड हवेचं ठिकाण आहे. त्याचबरोबर जर आपण पीर पंजालची उंची जर आपण बघितली त्या ठिकाणी की तीन हजार चारशे चौऱ्याण्णव मीटर उंचीवर असणारं पीर पंजाल, तर बनिहाल नावाचे जे काही खिंडी आहेत महत्त्वाच्या, या देखील खिंडी धौलधर आणि पीर पंजाल, पीर पंजाल आणि धौलधरमध्ये आपल्याला दिसून येतात. तर ही जी काही धौलधर प्रकारची जी काही पर्वतरांग आहे की जी पीर पंजाल नंतर आपल्याला दिसते तर तीही तितकीच महत्त्वाची आहे, कारण त्या ठिकाणी सिमला हे जे काही थंड हवेचं ठिकाण आहे हे दोन हजार दोनशे पाच मीटर उंचीवरचं असणारं थंड हवेचं ठिकाण, की जे काही जगप्रसिद्ध अशा प्रकारचं ठिकाण आपल्याला या ठिकाणी दिसतं. तसंच पीर पंजाल आणि धौलधरमध्ये काही खिंडी देखील आहे की या पर्वतरांगेला अशा पद्धतीने खिंडी त्या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत की ज्या वाहतुकीसाठी अतिशय महत्त्वाच्या ठरलेल्या आहेत. त्यामध्ये पीर पंजाल नावाची जी काही खिंड आहे ती साधारणतः समुद्र सपाटीपासून तीन हजार चारशे चौऱ्याण्णव मीटर उंचीवरील असणारी ही खिंड आहे. तर धौलधर पर्वतामध्ये बनिहाल नावाची जी काही खिंड आहे की ही खिंड साधारणतः दोन हजार आठशे बत्तीस मीटर उंचीवरील ही खिंड या ठिकाणी महत्त्वाची आपल्याला असलेली दिसते, कारण बनिहाल खिंडीतूनच जम्मू काश्मीर, जम्मू श्रीनगर हा मार्ग या ठिकाणी आपल्याला गेलेला दिसून येतो. म्हणजे अशा प्रकारच्या महत्त्वाच्या खिंडी देखील या हिमाचल किंवा मध्य हिमालयामध्ये आपल्याला दिसून येतात. तर मित्र हो, आजच्या तासामध्ये आपण मध्य हिमालय काय आहे हेच बघण्याचा प्रयत्न या ठिकाणी करतोय. निश्चित मध्य हिमालयाचा अजूनही भाग आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे, परंतु त्या अगोदर आपण बघूया की शिवालय टेकड्यानंतरची असणारी दुसरी रांग म्हणजे मध्य हिमालय. ही ज्या काही तीन रांगा आपल्याला दिसतात त्यामध्ये शिवालिक टेकड्या, ही जी काही तीन रांगा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात, ही एक रांग, ही दुसरी रांग आणि ही तिसरी रांग, यामध्ये ही आहे शिवालय शिवालिक टेकड्या, ही आहे मध्य हिमालयाची रांग आणि ही आहे बृहद हिमालयाची रांग. अशा पद्धतीनं तीन प्रकारच्या टेकड्या या एकमेकांना समांतर असलेल्या आपल्याला दिसतात की ज्या पूर्व पश्चिम गेलेल्या आहेत. त्यापैकी आपण शिवालय टेकड्यांचा विचार अगोदरच्या तासामध्ये केला, त्याचबरोबर आता आपण मध्य हिमालयाचा विचार करू लागलो. म्हणजे मध्य हिमालय शिवालय टेकड्याच्या उत्तर भागामध्ये असणारी ही मध्य हिमालय ही पर्वतरांग देखील तितकीच महत्त्वाची असलेली आपल्याला दिसून येते की जिची सर्वसाधारण उंची ही तीन हजार पाचशे मीटर ते पाच हजार मीटर उंचीपर्यंत असलेली आपल्याला दिसून येते. तर मित्र हो, अशा पद्धतीनं आपण मध्य हिमालयाचा काही भाग या ठिकाणी बघितलेला आहे. धन्यवाद.